नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या KRRISHVI चॅनलमध्ये. आता आपण जाऊया एम आय डी सीमध्ये. एम आय डी सीमध्ये एक नवीन सोफा सेटचं काम चालू आहे, म्हणजे लेटेस्टमध्ये एकदम. ते थोडं तुम्हाला दाखवतो, त्याचं फिनिशिंग, पॉलिशिंग आणि डि आणि डिझाईन आणि जे डिझाईन आम्ही बनवू शकतो आमच्या कंपनीमध्ये ते तुम्हाला दाखवतो. कारण काही लोक आता काय करतात, रेग्युलर डिझाईनमध्ये खूप इंटरेस्ट घेतात, कारण त्यांना माहीत नसतं की लेटेस्टमध्ये वुडनमध्ये आपण ह्या पण लेवलच्या डिझाईन आपण बनवू शकतो. तर मी तुम्हाला दाखवेनच की काय कॉन्सेप्ट आहे तो. तर भेटू आपण डायरेक्ट एम आय डी सीमध्ये.
वो है ना, वो इधर रखते थे.
हा हा आता सा सेट आहे ना, तो पूर्ण म्हणजे वुडनमध्ये आहे. हा फुल वुडन तुम्ही बघू शकता. म्हणजे याच्यामध्ये प्लायवूड वगैरे असं काही मिक्सिंग नाही आहे. हे पण आपला सपोर्ट पण दिला आहे, तो पूर्ण वुडनमध्येच आहे, बघू शकता तुम्ही. एकदम ब्रॉडमध्ये सपोर्ट दिला आहे आणि त्याच्यावर परत अजून पट्ट्या येणार आहे. म्हणजे हे आता जवळपास एक सत्तर टक्के काम झालेलं आहे. त्यानंतर वर प्लाय वगैरे पूर्ण याच्या पट्ट्या प्लाय येणार, प्लस त्याला सपोर्ट पट्ट्या येणार. अजून पॉलिश आहेच, अजून अजून पॉलिश काय केलं नाही, सध्या फिनिशिंगच चालू आहे. लेटेस्टमध्ये डिझाईन बघू शकता तुम्ही. आणि कुशन पण येणार, ते एकदम हाय क्वालिटीचं कुशन येणार असं. हे आता कसं आहे, रेग्युलरमध्ये आपण माहीत आहे आपल्याला थ्री प्लस वन वन, पण हा आता जो सेट आहे हा माझा कस्टमाइज सेट आहे, हा दिलेला आहे मी कस्टमरला. हा फोर सीटर, म्हणजे फोर सीटर असला तरी आरामात पाच जण बसू शकतात. त्याच्यानंतर ही सिंगल चेअर आहे, ही सिंगल चेअर आहे आणि हा आहे टू सीटर. फिनिशिंग वगैरे एकदम चांगलं आहे. ते पॉलिश करायच्या अगोदरच आपल्याला वाटतं की हा पॉलिश केलेला आहे असं, म्हणजे एवढं फिनिशिंग आहे. ग्राइंडरने पूर्ण फिनिशिंग करून घेतो आणि मग आम्ही जो कस्टमरला काही चॉईस असेल पॉलिशची ती आम्ही चॉईस देतो, म्हणजे तसा बनवून देतो. फिनिशिंग बघितलीच तुम्ही, पण आता बघितलात ना तर एक हँडल बघू शकता तुम्ही किती ब्रॉड आहे तो. रेग्युलरमध्ये साधारण एवढा हँडल येतो तो, पण आम्ही एक्स्ट्रा ब्रॉड ठेवला आहे. प्लस त्याला आम्ही मागून पॅकिंग दिलं आहे, म्हणजे ही फळी कोण यूज करत नाही, कारण ही कधी दिसत नाही, पण आम्ही ती एकदम डिसेंटमध्ये आणि डिझाईनमध्ये केली. दुसरी गोष्ट म्हणजे सपोर्ट जो दिला आहे हा पूर्ण लाकडाचा आहे, सपोर्ट पूर्ण वुडनमध्ये आहे. अजून पण इथे सपोर्ट येणार आहे, प्लस त्याच्यावर एक प्लाय येणार आहे वॉटरप्रूफ एक सिटिंगसाठी, आणि मग परत कुशनला पण प्लाय येणार आणि वर कुशन येणार आहे. म्हणजे एवढं मजबूत काम आहे ते.
हा आहे टू सीटर, म्हणजे दोघे जण कम्फर्टेबल बसू शकतात. ही आहे सिंगल चेअर, ही आहे सिंगल चेअर आणि हा आहे फोर सीटर, म्हणजे चार जण आरामात बसतील. पाच जण तर बसतीलच बसतील, पण चार जण आरामात कम्फर्टेबल बसणार. आणि बॅक साईडने पण आम्ही त्याला काय केलं आहे, बॅक साईडला पण आम्ही डिझाईन केले, कारण हा सेट मोठा असल्यामुळे कस्टमरचा हॉल मोठा आहे, त्यामुळे काय करणार ते, एक जो सेट आहे दोन चेअर आणि टू सीटर तो मिडलला येणार, त्यामुळे बॅक साईड आपल्याला ती कोण आलं तर दिसणार, म्हणून ते बॅकिंगला पण डिझाईन करून ठेवले. आणि लाकडामध्ये कुठेच कंजूसी करत नाही आम्ही, कारण प्रॉपर मटेरियल यूज करतो. इथे आता बघितलं तर लेग वगैरे तुम्ही बघू शकता किती ब्रॉड आहेत ते. आणि हे तर आता जवळपास फक्त सत्तर टक्के काम झालं आहे, अजून भरपूर काम बाकी आहे. पॉलिश आहे, पॉलिशचे जवळपास सहा कोट येणार आपल्याला, मग त्याच्यामध्ये भरपूर चांगलं फिनिशिंग अजून निघणार. हे फक्त आता आम्ही ग्राइंडरने क्लीन करून घेतलं आहे, झिरो पेपर मारून वगैरे ते क्लिनिंग चालू आहे. तर हे आपले कारागीर आहेत, म्हणजे खूप काम चांगलं करतात, दोघं जण काम करतात. तर मी तुम्हाला दाखवेनच पूर्ण काम कंप्लीट झाल्यावर. पण एक सध्या लाकूड कसं ओळखायचं हे पण तुम्हाला सांगतो, कारण जर एकदम व्हाईटनेस दिसला तर समजायचं की हे लाकूड आहे, हे केत नाही तर कुठेतरी हे साईडचं लाकूड वापरलेलं आहे. साईड म्हणजे काय असतं ते, ही लाकडाची साल असते, तिला लागूनच एक व्हाईट लेअर असतो तो हा, म्हणजे हा लाकूड, हे लाकूड जर बघितलं तर खूप सिम्पलमध्ये येणार ते. आणि हा केत म्हणतो आपण तो हा केत, हा केत म्हणजे बाकी सगळीकडे काय करतात की केत कमी वापरतात आणि व्हाईट लाकूड जास्त वापरतात, पण आम्ही तसं काही करत नाही. आमच्याकडे तुम्हाला लाकडाची क्वालिटी चांगली मिळणार. तुम्ही फिनिशिंग पण बघू शकता आणि डिझाईन पण बघू शकता. एवढी लेटेस्टमध्ये डिझाईन आम्ही केली. याला कुशन वगैरे आल्यावर खूप लुक चांगला दिसणार, ते तुम्हाला दाखवेनच मी नंतर. पण आता दाखवतोय म्हणजे काय तर पॉलिश नंतर तो वेग वेगळाच लुक असतो, ती गोष्ट वेगळीच असते. पण रफ काम असतं त्यावेळी कामाची क्वालिटी काय असते हे आपल्याला कळते कधी, ज्यावेळी पॉलिश करायच्या अगोदर काम रेडी होतं त्याचवेळी आपल्याला समजतं. एक सहजच एक म्हटलं व्हिडिओ बनवूया आणि तुम्हाला दाखवूया. जर काही रिक्वायरमेंट असेल तर आपण कस्टमाइज पण बनवून देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही एखादी नेटवरनं जरी डिझाईन दिली तरी आपण बनवू शकतो. लेटेस्ट डिझाईन हे खंय मिळणच नाही वुडनमध्ये. वुडनमध्ये फक्त रेग्युलर चार पाच डिझाईनच, नागिन, पनामा, चांदणी, म्हणजे सोप्याचे हेवी चांदणी असे ते सोप्याचे प्रकार असतात. हेच सोपे आपणाक माहीत असतात लाकडामध्ये. तर सगळ्यांना काय वाटतं की लाकडामध्ये आपणाक काय तेच तीच डिझाईन भेटू शकता, पण असं काय नाही हा. तुम्ही आमका हवी ती डिझाईन द्या, आम्ही हवी ती बनवून देतो. दुसरी गोष्ट म्हणजे लोक काही लोक लाकडाचे खूप शौकीन असतात. आम्ही आता फिरतो मार्केटमध्ये, गोव्याक म्हणा, मालवण किनारपट्टी, म्हणजे इकडे काय लाकडाचा सगळा सगळा लाकडाचाच लागता. पण काही लोकांना माहीत नाही की सोफ्यामध्ये असे डिझाईन म्हणजे किंवा बेडमध्ये लेटेस्ट डिझाईन आपण बनवू शकतो. तर त्या लोकांसाठी मी एवढंच सांगते, तुम्ही कुठली पण डिझाईन द्या, काय पण द्या, तुमका मी बनवून द्यायची जबाबदारी माझी. तुम्ही हवी ती डिझाईन द्या, कारण माझे कारागीर एवढे चांगले आहेत ना, म्हणजे एक आता हे तुम्ही काम बघितलं असेल काय लेवलचं काम आता, कारण एवढी डिझाईन वगैरे करणं, एवढा मोल्डिंग वगैरे काढणं ह्या मशीनीशिवाय पॉसिबल नाही, पण आम्ही करतो. आणि पॉलिश झाल्यानंतर मी तुमका दाखवेनच की काय लेवलचं सोपं बनतलो तो. शोरूममध्ये जरा दहा मिनटं बसलो आहे, दहा पंधरा मिनटं बसलो आहे, थोडा हिशोबचा जरा काम होता, तर तेवढाच एक इन्शुरन्ससाठी कॉल इलो. इन्शुरन्सचा पण एक एक बिझनेस हा, गाड्यांचा जनरल इन्शुरन्स मी करतोय, ट्रक डंपर म्हणा किंवा कार वगैरे सगळं. तर आता इन्शुरन्सच्या कामासाठी निघालो आहे. इकडे जवळच गाडी असा, आरसान हॉटेलकडेच गाडी ठेवलेली आहे.
बस बस.
आता एक इन्शुरन्सचा छोटासा काम हा, एक इन्स्पेक्शन एक विषय असता इन्शुरन्स करताना, तर त्याच्यासाठी आम्ही आता इन्स्पेक्शन करून घेतो.
हम्म.
माझा एक लहान बिझनेस आहे इन्शुरन्स हो, O V insurance and loan services. मग त्यामध्ये मी इन्शुरन्सची पण कामं करते आणि कोणाची काही रिक्वायरमेंट असतात तर आपण चांगल्या प्रकारे करून देऊ शकतो. इन्शुरन्समध्ये पण आपण चांगलं डिस्काउंट देऊ शकतो. झालं सगळा इन्शुरन्सचं वगैरे काम केलं आहे आणि आता इलं शोरूममध्ये एक एक दोन कामं असतात बारीक बारीक, कोटेशन देणे, त्याच्यानंतर मेजरमेंट तयार करणे, तर ते म्हटलं करूया. इन्शुरन्सचं काम केलं आहे आणि शोरूममध्ये येऊन बसले आहेत. आणि तुमका आजची माझी कशी माहिती वाटली सोफ्याबद्दल ती जरा कमेंट करून सांगा. आता भरपूरच वेळ होता त्यामुळे मी आता थांबतोय. उद्या भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर जर तुमका माझा आजचा व्हिडिओ आवडलो असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.